छगन भुजबळला जेव्हा नेता जिथं घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा छगन भुजबळला जेव्हा प्रचाराला ने त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा आता एक फिक्स झालं सोलापूर पासून सुरुवात माझा माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा माईबापा मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीना लढत असलो तुम्हाला अडचण काय त्यांनी अडचण सांगून टाकली मी तुम्हाला ते सांगतो तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो काय करतो बघून घेतो एक तर मी बोललंच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो त्यामुळं मी विकायला शहाण्यात तालमेतला नाही तो काय म्हणायना दे लागू नको बाबा माझी विनंती येईन मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो मी दादा म्हणतो त्यांना कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई कारण मी काय मरायला भेट नाही आणि मग काही नाही बी माझ्याजवळ काय येते ही सगळी संपत्ती आता एक मुद्दा त्यांनी सांगितला त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझा आव्हान आहे याच्यानंतर बोलू नका मी माझ्या जातीसाठी लढतोय तुमचं आमचं वैर नाही आम्ही तुमचा सन्मान करतो सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या नसता मी जर पिसळलो तर पिसळ मग काय करत असतं माहिती आहे तुम्हाला मग लय अवघड दुसरं सांगितलं त्यांनी आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही <laughs> तुमचा तुमचा कस काय तुम्ही सगळे सोयरे बी नाही देव तुमचा नातं एका रात्री जुळ कस काय तुमचा कस काय तुमची तुमचं आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असत तुमचा नेता आणि पक्ष नाही तुमचं बाप जनता ही समाज तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते जात हीच बाप नेता बाप नाही पक्षीय बाप नाही याला म्हणतेच क्षत्रिय शहा मराठा आता शहाण्णव कुळीची आमची आडाणी मी आडाणी बरं का मला काही कळत नाही बरेच जण ही बरे चौथी नापाशी चौथी नापाशी पण कस काय मुटक्यावर पाय देऊन भादर तुम्हाला दिलं की नाही मराठ्याला आरक्षण उलसे का हो दिलं की नाही राहिलेला बी पुढच्या झपक्यात देणारच आणि त्याने नाही दिलं त्यांचे पाळलेच म्हणून समजायचं सगळे एकदा मोकळा म्हणा सांग का बरं पाडायचे गरे सगळे बदलणार नाहीत ना डबल ना ना बघू मग एकोणतीस तारखेला या अंतरवालीला सगळे बघू काय करायचं ते पाडायचे का उभा करायची आणि उभा केलं तर निवडून बी द्यावा ला लागते ना बर का द्या ना आपल्याच गरीबाचे पाच पन्नास शंभर अरे आपला हक्काचा कोणी नाही रे तिथं मांडायला तिथं छगन भुजबळे आयला ते पंधरा दिवस झालं कुठे गेलं का गोष्ट घडली तुमच्याकडं इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते कोणत्या मतदारसंघात थे आले त्याकडे त्याला घेऊन छगन भुजबळला जो नेता जिद घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा छगन भुजबळला जेव्हा नेता प्रचाराला नेईन त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा आता एक फिक्स झालं सोलापूर पासून सुरुवात तो जिद आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ते मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं मराठाच्या वाटोळा करणाऱ्याला सुट्टी अचकातच असतो आपला मग पहिले जरी नुसतं म्हणलो होतो पाडवा मी एकदा पाडो म्हणल पाडा म्हणलो बर का तिकून लगेच मुसलमान म्हणले पाडो मला कुठे भेटलं की मुसलमान म्हणायचं पाडो एवढं बार म्हणलं पाडो तो पाडो हा द्या पाडो पाडो सगळ्या कारण मग आपलं तसंच असत मग हिंदीच मत जमत नाही बर का मी शिकतोय हिंदी कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार आहे अर आता तुमचं काय चाललंय हे लय आहो आहे मामा तुम्हाला नाही माहीत तरी पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा बघू बरे कोणाची शक्ती किती आता ह्या वारीने मराठ्यांना खेटल्यावर काय होतो एकदा बघू जात मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो मी कोणाचं काही घेत नाही मी ना कोणाचे पैसे घेत नाही ना कोणाचे पद घेत नाही माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतोय तुम्हाला अडचण काय तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही आम्ही तुमच्या दारात आलो नाही आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय समाज काम धंदे सोडून वारा पावसात उन्हात सुद्धा आज एक वर्ष झाले लगातार लढतोय आम्ही तुम्हाला कधी काय बोललोच नाही तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं पण एक लक्षात असू द्या त्यांना मराठे म्हणतात यांच्या नावाला ना तर राजकीय राज सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला शहाण्णकोळी कसाला म्हणतात आम्हाला नुसतं शहाण्णुकोळीचा भाषा शिकू नका क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे जिथे अन्याय होईल तिथं धावून जायचं याला क्षत्रिय मराठे शहाण्णकुळी म्हणलं जात राजे महाराजे रेतेवरती जर अन्याय झाला सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी त्याला शिहाण्णव कुळी म्हणलं जात तुकवांचा रे शहाण्णव कुळी आरक्षणाला विरोध करणारा काय मारदानी तुला त्याच्यात बरं तुम्ही शहाण्णव तुम्ही बाजू घ्या काय म्हणणं नाही आमचं पण तुम्ही बाजू कोणाचे घेताय हे अगोदर समजून घ्या तुम्ही बोलताना म्हणलात माझ्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका देवेंद्र फडणवीसांना का बोलतो त्याचं कारण सांगतो आणि क्षत्रिय धर्म असणाऱ्या कोळी मराठ्यांनी कोणाकडून बोलायला पाहिजे हे सांगतो अंतरवालीतल्या माता मावल्यांवरती गोळ्या झाडल्या गेल्या रक्ताच्या थारोळ्यात आमच्या माता मावल्या पडल्या आंतरवालीत या मी तुम्हाला आत्ता एक काठीवर चालताना माथाऱ्या मायला तिथं दाखवतो की ज्यांच्या गुडघ्यात आणि मांडीत गोळ्या शिरलेल्या त्या मासात चिटकून बसल्यात तर त्या निघत नाहीयेत रक्ताच्या थारोळ्यात किंकळणारे आमच्या अंतरवालीचे लोक यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं बंदुकीच्या दस्त्याना फोडलेल्या माता मावल्यांचे डोके कोणत्याच डॉक्टरला शिवता येत नव्हते डोक्याच्या मधे घुसलेली मद, गोळी कोणत्याच तज्ञाला निघत नव्हती आज इथे दोन तरुण होते हॉस्पिटलला नेले होते हॉस्पिटलचा असणारा संपूर्ण स्टॉप मुंबईचा तिथे असणारे तज्ञ डॉक्टर आजही त्या पोरांच्या पोटातली गोळी लीलावती हॉस्पिटल मधल्या तज्ञ डॉक्टरांना सुद्धा निघाले नाही त्या त्याचा जीव काय म्हणत असेल ज्या व्यवस्थित अन्याय घडला गेला घटक हल्ला झाला त्या हल्ल्याच्या बाजूने ना बोलता तुमचा देवेंद्र फडणवीस पोलिसांच्या बाजूने बोलला जनतेच्या बाजूने नाही बोलला तुम्ही म्हणताय आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका शहा नोकरी स्वतःला जर म्हणून घेणार असाल तर सामान्य जनतेच्या बाजूने बोलायचं शिका अत्याचारी आणि अन्यायी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलायचा बंद करा तुम्ही पक्षाच्या नेत्याच्या बाजूला बोलायला लागलात तुम्हाला वाटतंय तुमचा पक्ष मोठा झाला पाहिजे आणि नेता मोठा झाला पाहिजे मला वाटतंय माझी जात मोठी झाली पाहिजे आणि जातीचे लेकर मोठे झाले पाहिजेत हे आम्ही आमच्या शहाण्णव कुळात आणि तुमच्या शहाण्णव कुळात संस्काराचा फरक आहे आम्ही बाप जातीला मानतोय आणि तुम्ही पक्षाला आणि नेत्याला मानताय ह्या संस्कारात तुमच्या आणि आमचा फरक आहे भारतरत्न इंदिरा गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग एडमिशन ओपन फॉर अकॅडमिक इयर ट्वेंटी ट्वेंटी फोर कोर्सेस ऑफर मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग बायोमेडिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पीजी कोर्सेस एमटेक डब्ल्यूआरई डिप्लोमा कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग न्यूली स्टार्टेड पीजी कोर्सेस मास्टर्स ऑफ कम्प्युटर एप्लिकेशन बिग सी वैशिष्ट्ये डिजिटल ग्रंथालयाची सुविधा मुला मुलींसाठी बस सुविधा मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृहांची सुविधा शंभर टक्के रिझल्ट संपर्क प्रोफेसर अजरुद्दीन पेरमपल्ली डबल नाईन डबल टू झिरो सिक्स डबल सेवन डबल फोर प्रेसिडेंट रवींद्र गायकवाड अँड सेक्रेटरी अनामिका गायकवाड अड्रेस केगाव सोलापूर